नया कैमरा किधर है तेरा? नहीं नहीं, अरे तू बोला नया कैमरा लाएगा.
सुस्वागतम. नमस्कार, मी योगिता आपल्या आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करते व लवकरच आपण सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ पार पाडत आहोत. तरी उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर मूर्तिकार सूर्यकांत शिंदे सर, चित्रकार व शिल्पकार सुबोध कर्वे सर,
या या पुढे. ये ये. नाही नाही.
शिल्पकार
बाबांच्या हाताला हात लावा सगळ्यांनी.
शिल्पकार विशाल शिंदे सर, व्यंगचित्रकार उदय मोहिते सर, चित्रकार नानासाहेब भाऊसाहेब येवले सर, सुशांत शिवाजी शिंदे सर, अध्यक्ष तेजमाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, राजेंद्र सावंत सर, अध्यक्ष हनुमान सेवा मंडळ.
नाही, एकदम असं लग्नाला नवरा कसा फील येतोय?
हे आमचे
आजच्या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्याचप्रमाणे आता कार्यक्रमाला अतिथींच्या उपस्थितीने आपण सुरुवात करणार आहोत. तरी मी अतिथींना मान
पलीकडचे एक लावा. हवाय घरी काय एकच गणपती थांब, हळू.
फिरव जरा हे समय फिरव.
पलीकडून या.
अरे या इथे दादा.
धन्यवाद सर.
स्वागतासाठी टाळ्या कमी नाही पडल्या पाहिजे. धन्यवाद. पुढील स्वागत विशाल शिंदे सरांचं स्वागत. पुढील स्वागत सर सुशांत शिवा. हे सगळे तुम्हाला इथे अवेलेबल आहे. त्यानंतर स्टॉल नंबर 3 मीनाकी फौज परंपरा मसालेवाले अँड क्राफ्ट्स यांच्याकडे गणपतीसाठी लागणारे पर्यावरणपूरक उपलब्ध आहेत. त्यानंतर स्टॉल नंबर 5 आपल्याला पेन, डिजिटल आर्टसाठी लागणारे पेन, त्यानंतर HD acrylic colours त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही प्रत्येकाने नक्की अवश्य भेट द्या.
स्टॉल कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच पारंपरिक कागदी व टिकाऊ गणपतीचे शस्त्र, त्रिशूल, अंकुश, चंद्रकोर, प्रभावल इत्यादींसारखी त्यांच्याकडे शस्त्रे अवेलेबल. महाराज, श्रीराम, गणपती शस्त्र यांच्या मूर्त्या सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे पिन बॅचेस यांचे सुद्धा त्यांनी तिथे प्रदर्शन लावलेले आहे. अशा प्रकारे आपल्याकडे स्टॉल लागलेले आहे. तरी आलेल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांनी प्रत्येक स्टॉलवर भेट देऊन नक्कीच त्यांचं कामाचं किंवा जे काही खाद्यपदार्थ आहे त्यांची तुम्ही टेस्टिंगही करू शकता. कलरचीही तुम्ही टेस्टिंग करू.